रेल्वे बोर्डाचे लोक साऊथ सेंट्रल, kolhapur साऊथ सेंट्रलला होतं ना तेव्हा.
हां. हं.
मग तिथले डिव्हिजनल मॅनेजर अचानक घरी आले.
हं.
घरी आले म्हटलं वडिलांना काय कळेल, तसं नाही म्हटलं की इतकी फ्लुएन्सी आपली इंग्लिशमध्ये नसते ना, पण आले ते आत. तेव्हा माझी आजी फार सिरियस होती.
हं.
घरी अशी झोपूनच होती, खाली झोपली होती, तिला पलंगावर झोपायला नको होतं, खाली झोपली होती आणि आम्ही आपल्या आजूबाजूला होतो, तशी सिरियस होती. ते आले चार पाच लोक कोल्हापूरचे रेल्वे स्टेशनचे, पांढरे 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 म्हणून स्टेशन मास्तर होते, ते माझ्या वडिलांच्या ओळखीचे, ते त्यांना घेऊन आले. तर त्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की अरे तुझ्या पोरीला सर्व्हिस आणली बघ.
हं.
आजी तिथं, वडील इथं, मी इथं, बाकीच्या बहिणी आमच्या अशा आम्ही उभे होतो.
हं. हं.
सर्व्हिस तिला पाहिजे, ती पाहिजे रेल्वे बोर्डाला. तर रेल्वे बोर्डाला कशासाठी, वडिलांना काय कल्पना नाही कशासाठी, तर की अरे वर्ल्ड चॅम्पियनशिप्स आहेत आणि त्यांना शैलजाला घेऊन टीम स्ट्रॉंग करायची, तिकडून इंदुपुरी आहे आणि इथून आम्हाला शैलजाची पाहिजे, म्हणून आम्ही तुमची परमिशन घ्यायला आलो.
हं. हं.
तर ते रेल्वे बोर्डाचे जे डी आर आले ते त्या आजीच्या शेजारी खाली बसले म्हणजे, आणि आजीचा हात हातात घेतला आणि ते हिंदीत तिच्याशी बोलायला लागले.
हं. हं. हं.
मग माझ्या वडिलांनी सांगितलं माझ्या स्वतःच्या आईला की असं असं शैलाला त्यांनी नोकरी आणली आहे बघ.
हं.
तर तिने फक्त असे हात जोडले, तू काय करतोस ते कर, असं वडिलांना त्यांनी.
हं.
तिथं मला रेल्वे बोर्डाचे लोक घरी आले होते विषय. पण माझ्या वडिलांनी एकच अट सांगितली की शैलजा माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर इथे रेल्वे स्टेशनला तुम्ही जर सर्व्हिस तिला देणार असाल तर माझी मुलगी जॉईन होईल. असा किस्सा हा रेल्वेचा सर्व्हिसचा. आणि पहिली बाई कोल्हापुरातली मी तिथं सर्व्हिस करणार.